मित्रांनो पहा, आता प्रगती आंबा लावत आहे. आणि हे बघा झेंडूचं झाड किती छान आहे.
बघू लागते का सुगंध लागला तर ठीक.
हा लागेल लागेल, छान आंबा दिसतोय, मस्त सुगंधी आहे, एक नंबर.
बघू लागते
तर आता मित्रांनो आपण ती पानं काढतोय त्याची, आणि त्याच्या मुळ्या बघा किती छान, हां खूप छान मुळे आहेत, त्यामुळे ते
म्हणजे ते हे नको ना. हे कोणता असेल अंदाज लावा बरं.
असा आपण अंदाज लावू शकत नाही.
हा लावू शकतो.
नाही, मला तर माहीतच नाही मित्रांनो कुठला आहे. तर बघूयात, मोठं झाल्याशिवाय आपल्याला काही कळणार नाही. पण आता आपण आता लावलं तर पाच सहा वर्षात चांगलं मोठं होईल ते.
शिवलं खायला होईल ना.
हां, आणि झेंडूची झाडं सगळे असे कडेकडेने लावलेत मित्रांनो आपण.
हम्म.
हे बघा
आपण काय करू, अं, उभे लावू.
छानपैकी इकडून पण बघा सगळे तिकडे झेंडूची झाडं लावलेली आहेत. हे पहा, ते कॉर्नर पूर्ण झेंडूच्या झाडांनी मस्त ठेवलेलं आहे. आणि इथे नारळाला आपण मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून हे नारळाची झाडं खूप छान अशी व्यवस्थित चांगली होतील.
फुलं लागतात ना त्याला.
हम्म. आणि ही आपली चिकूची झाडं आणि आंब्याची झाडं आहेत, त्याला छान आंबे वगैरे येतात, चिकू येतात. हे शेवग्याचं आहे, हे शेवग्याचं झाड आहे आणि हे आंब्याची झाडं खूप छान असे आंबे येतात त्याला. आणि हे चंदनाचं झाड आहे बघा, चंदनाचं झाड आहे, खूप छान असे त्याला फुलं आलेली आहेत. आणि बघा किती छान दिसते मस्त. आणि हे कवठीचं झाड आहे, हे जे कवट असतं त्याचं झाड आहे. दिसते छोटे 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 कव कवट आलेले आहेत त्याला वरती, खूप छान झाड आहे.